इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत सोनसाखळी चोरी करणारे चोवीस तासात अटक, एक लाख अठ्ठेचाळ हजारांचा मुद्देमाल हस्तगत. दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस रोजी इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक धक्कादायक चोरीची घटना घडली. फिर्यादी महिला गामणे ग्राउंड जवळ वासन टोयोटा शोरूमकडे जात असताना शुभम किराणा प्रोव्हिजन जवळ दोन अनोळखी इसमांनी सुझुकी बर्गमन मोपेडवरून येऊन गळ्यातील सोन्याची पोत बळजबरीने हिसकावून चोरून नेली. घटनेचा गुन्हा इंदिरानगर पोलीस ठाण्यात भादवी कलम तीनशे ब्याण्णव चौतीस अन्वये गुन्हा क्रमांक चारशे तीस दोन हजार चोवीस नोंदवण्यात आला होता. या घटनेनंतर गुन्हे शाखा युनिट दोन कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक व्ही डी श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश महाजन, नितीन फुलमाळी, किरण अहिरराव, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, पोलीस अंमलदार संजय पोटिंदे हे गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना तपासादरम्यान पोलीस हवालदार नितीन फुलमाळी यांना पाथर्डी फाटा चौकात संशयित इसम संशयास्पद हालचाली करताना आढळले. पोलीस हवालदार नितीन फुलमाळी आणि पोलीस अंमलदार संजय पोटिंदे यांच्या सतर्कतेमुळे संशयित इसमांना ताब्यात घेण्यात आले. मुसा अय्यूब सय्यद, वय चाळीस वर्ष, राहणार जामा मशीद जवळ आडगाव, नाशिक. रोहित गणेश राठोड, वय चोवीस वर्ष, राहणार शिवनेरी नगर, टाकळी फाटा, नाशिक. या संशयितांकडे अधिक चौकशी केल्यावर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. गुन्ह्यात वापरलेली सुझुकी बर्गमन एम एच पंधरा जे टी बावन्न एक्क्याण्णव मोपेड आणि फिर्यादी यांच्या गळ्यातील हिसकावलेली सोन्याची पोत हस्तगत. मुद्देमालाची किंमत एक लाख अठ्ठेचाळ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल आरोपींकडून जप्त करण्यात आला आहे. या घटनेनंतर अवघ्या चोवीस तासात गुन्हेगारांना अटक करत चोरीला गेलेला मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलीस पथकाला यश आले. ही कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक व्ही डी श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश महाजन, नितीन फुलमाळी, किरण अहिरराव, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, पोलीस अंमलदार संजय पोटिंदे, अतुल पाटील, जितेंद्र वजिरे यांच्या अथक प्रयत्नामुळे साध्य झाली. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.